आहे, चार नंबर साठी चार आहे असं वाटू नये. परभणी आणि जालना या दोन्ही मल्लांची या ठिकाणी कुस्तीचं प्रदर्शन होत आहे आणि जे मल्ल कुस्ती खेळायचे राहतील त्यांची पुनश्च या ठिकाणी कुस्ती लावण्यात येणार आहे. कुठल्याही नंबरच्या पैलवानांनी काळजी करण्याचं कारण नाही, तुमची कुस्ती आम्ही लावणार आहोत. छान अशा प्रकारे कुस्तीचं प्रदर्शन, प्रेक्षकांकडून टाळ्या वाजवून स्वागत, अगदी प्रोत्साहन देण्यात येत आहे टाळ्या वाजवून. जालना आणि परभणी या दोन्ही मल्लांच्या कुस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. अगदी छान अशा प्रकारची रंगत, अगदी चांगली अशी झुंज या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी सातशे रुपयांचे कुस्ती आमचे गंगारामजी टोके यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत. ते त्यांची कुस्ती आम्ही लहानपणी पाहायचो, अगदी त्यांची कुस्ती तर लक्षात ठेवण्यासारखी कुस्ती असते. असे आमचे गंगारामजी टोके यांचे या ठिकाणी आगमन, त्यांचे स्वागत. आणि परभणी आणि जालना या दोन्ही मल्लांची कुस्ती वैयक्तिक शेख हकीम शेख सलीमभाई यांनी लावलेली आहे. अशा कुस्त्या जर कोणी लावायच्या असतील कोणाला तर काही बंधन नाही बरं का. कोणी पंच कमिटीकडे या, हजार रुपये घेऊन या, दीड हजार या, दोन हजार घेऊन या, तुमच्या नावाचा उल्लेख होईल, एक नामोल्लेख करायचा चान्स आहे. अरे पैसा इथंच काढा. किती छान अशा प्रकारची मंडळी या ठिकाणी कुस्ती खेळणार आलेली आहे. या आणि आमच्या पंच कमिटीकडे नाव नोंदणी करून द्या. वैयक्तिक कुस्त्यांना सुरुवात झालेली आहे. हा, खेळणारे भरपूर आहेत. फक्त पाणी चालू आहे, पाणी वाजवा वाजवा.
पैलवान नाही म्हणतात.
ए, सरका जरा.
छान जालन्याचे मल्ल आणि परभणीचे मल्ल या दोन्ही पैलवानांची कुस्ती छान चालू आहे. अगदी खूप अशा प्रकारची चांगल्या अशा प्रकारे कुस्तींचं प्रदर्शन होत आहे. दोन्ही अंपायर छानपैकी त्यांचं पर्यवेक्षण करत आहे. अगदी छान अशा प्रकारची कुस्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. सय्यद ऐफाज आणि मोहन सरकटे या दोन्ही मल्लांना विनंती आहे, कृपया आपण मैदानात उतरायचं आहे. सय्यद ऐफाज आणि मोहन सरकटे यांचं दोन्ही मल्लांचं स्वागत. वा छान.
एक धाव पकड़ के बैठा कैसा हो यार वो.
नाही नाही, अगदी छान अशा प्रकारचं प्रदर्शन
ए चल ले गलाव चल ले.
यार घुसून खेळ, घुसून खेळ,
चालू आहे. अगदी पैलवान हा सर्व आलेल्या मल्लांचं स्वागत आणि आपण कुस्तीचं वातावरण या ठिकाणी अगदी पाहायला मिळत आहे.
घुसल.
म्हणून पुनश्च या सर्व संयोजकाचं, आयोजकांचं आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.
उचल उचल.
छान अशा प्रकारची कुस्ती आपण डोळे भरून बघत आहोत आणि वाट बघत आहोत की कोणता मल्ल विजयी होतो आहे त्याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. पण कुस्ती अगदी शांततेत होत आहे. हा हा कुस्त्या लावण्यात येतील, काही अडचण नाही. हा कुठल्याही मल्लांना पाच मिनिटं झालेली आहे आणि अंपायरकडून सूचना मिळालेली आहे मल्लांना की आपला वेळ संपत आलेला आहे.
आता उग आता टाइम दे, टाइम देतात माहिती आहे का त्याला?
अगदी झुंज चांगल्या प्रकारे देण्यात यावी आणि यश आपण प्रदान करावं, विजय घोषित करावा.
खिच रे ए खिचस रे
हा वा वा, छान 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 छान, वा सुंदर अशा प्रकारे कुस्तींचं प्रदर्शन.
कदा लोड तुला दबा
बरोबरी कुस्ती सुटू नये अगदी.
छोरा यार वो.
हा कृपया आपण विजयी घोषित व्हावं अशा पंच कमिटीकडून अपेक्षा आहे की की बरोबरीत जास्त कुस्त्या सुटताय, कृपया याची आपण दक्षता घ्यावी मल्लांनी.
हा पूर्ण बरोबर डिफरन्स करायली.
हा
आणि दशरथ बी अटॅक केला मध्ये घुसून.
हा दुसरा जोड आता सैद अल्फाज आणि कोरडे पैलवान यांनी तयार राहायचं आहे. सैद अल्फाज
दशरथ मध्ये घुसून घुसून खेळ.
सैद अल्फाज या ठिकाणी मल्ला उपस्थित झालेले आहेत, त्यांचा जोडीदार आणि मोहन सरकटे आपण या ठिकाणी तयार राहायचं आहे. अगदी शिस्तीच्या वातावरणामध्ये कुस्त्या होत आहे आणि मल्लांना विनंती आहे, आपलं कौशल्य दाखवून आपण विजयी व्हायचं आहे. कुस्ती बरोबरीत सुटता कामा नये असा पंचकमिटीचा निर्णय आहे. आपण विजयीच व्हायचा आहे.
मार रे.
ए बाबा
मोहन सरकटे आणि सैद अल्फाज या दोन्ही मल्लांची कुस्ती आपल्याला आता लगेच पाहायला मिळणार आहे.
ए मानेर हात
दबा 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 ना रे.
मोहन सरकटे मोहन सरकटे सैद अल्फाज या ठिकाणी उपस्थित झालेले, हजर झालेले आहेत.
घिसा लावित नाही आता, घिसाला चटणी खायला कधी देणं.
उचल रे उचल.
पठाण
ए उचल.
पठाण अंपायरवाले, वेळेचं बंधन आहे. ज्या मल्लांचं नाव घेण्यात येईल कृपया त्यांनी एका मिनिटात या ठिकाणी उपस्थित व्हायचंय, नसता आपल्याला बाद करण्यात येईल.